हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कसे आहेत सगळेजण? झालं का जेवण? या लाईव्हला. आवाज येतोय का माझा? हॅलो सगळ्यांना, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंट करा. हॅलो, हाय. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणी लाईक केले? कमेंट करा, लाईक केलंय त्यांनी. गुड आफ्टरनून गजानन दादा, लाईक केले आहे, धन्यवाद दादा. जेवण झालं नाही तर मग जेवण नाही झालं का तुमचं? आज भाजी कारले, कारल्याची भाजी बनवली आहे. बारीक चालू आहे पाऊस. जेवण झालं आहे तर मग ओके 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 दादा, माझं जेवण नाही झालं आणखी. इकडे पाऊस आहे तर मग खूप. ओके हो का? आमच्याकडे बारीक चालू आहे सकाळपासून. बर्थडे सेलिब्रेशन छान होतं लाईव्ह दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद गजानन दादा. 20 मिनिटाची लाईव्ह घेणार आहे, काम आहे मला. काय म्हणताय आणखी?
हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कमेंट करा, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सब करा. व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलवर, जाऊन बघा. हॅलो, हाय, कसे आहेत सगळेजण? मस्तच असतील. अजून नाही सांगा तर सांगितलं, सांगा तर तुम्ही जाताच. मी काय विचारू आता, सगळं विचारून प्रश्न विचारले मी तर. स्वागत आहे अनिल दादा तुमचं माझ्या लाईव्हला. आपले वकील अनिल भाऊ आलेले आहेत लाईव्ह वर. 2 नंबर लाईक केले आहे. Thank you, thank you Anil दादा, thank you. जेवण झालं का अनिल दादा? गजानन दादा नमस्कार म्हणतायत अनिल दादा. जेवण झालं का? झालं नाही ताई. ओके दादा, तुमचं जेवण झालं का? नाही, माझं पण जेवण झालं. आयडा गप्प बस. गजानन दादा नमस्कार म्हणतायत अनिल दादा तुम्हाला. अनिल दादा म्हणतायत गजानन दादा नाराज आहे का? सकाळी माझा नमस्कार तुम्ही खाऊन टाकला ना बघा. अरे बापरे, असं का? नाराज आहेत का गजानन दादा अनिल दादावर?
आपला वकील अनिल भाऊ हसतायत दादा, खूप मोठ्याने हसतायत. सकाळ सकाळी तुमचा नमस्कार खाल्ला का गजानन दादा आणि अनिल दादा? नाही तर मग मी निघून गेलो असेल तर दादा. नाही म्हणतायत दादा, नाही म्हणतायत खाल्ला नमस्कार. अनिल दादा तुमचा नमस्कार नाही खाल्ला. जोस. काय बघताय दादा? चोरून चोरून काय बघताय गजानन दादा? काय बघायला? माझा नमस्कार परत करा दादा.
मला चहा द्या.
नमस्कार परत करा
किती वेळा? 20 रुपये.
दादांना. हसतायत दादा, गजानन दादा हसतायत. गजानन दादा चष्मा बघत आहेत.
बोल बोल.
नाही बघत चष्मा, वेळ नाही तेवढा मला चष्मा बघायला. नमस्कार दादा. तर पुन्हा घ्या तुमचा नमस्कार अनिल दादा. गजानन दादा नमस्कार परत देतायत तुमचा. हॅलो सगळ्यांना, हाय, कशा आहेत सगळेजण?
त्याच्या आधी 90 किलो.
मस्तच असतील. नमस्कार दादा. दादा खूप मोठमोठ्याने हसतायत गजानन दादा. अनिल दादा थोडं हसतायत. कमेंट करा पटापटा. हॅलो, हाय, झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंट करा. दादा खूप मोठ्याने असतात. हॅलो, हाय दादा. मी पहिले सांगितले आहे की लाईव्ह असल्यास आपल्याला काही करायचं नाही आहे, आपले संबंध खराब करायचे नाही आहे. गजानन दादासाठी काय पाठवलं तुम्ही दादा? तरी तुम्ही तसंच बोलता. काय बोलले दादा? काय नाही बोलले गजानन दादा. बघ अनिल दादा काय नाही बोलले. गजानन दादा मी मस्करी करत आहे. तर मग अनिल दादा म्हणतायत मस्करी करत आहे.
गजानन दादा, मी मस्करी करत आहे. मी फोनवर सगळं सांगितलं का तुम्हाला आपल्याला कसे राहायचे आहे. ओके ओके ओके, काही प्रॉब्लेम नाहीये. मस्करीचा विषय चाललाय गजानन दादा. हो दादा, बरं, सॉरी सॉरी म्हणतायत अनिल दादा, गजानन दादा तुम्हाला.
सकाळ सकाळी लवकर आधी
गणेश राठोड दादा, जय सेवालाल वहिनी, नमस्कार. नमस्कार दादा, गणेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
या.
कोठे आहे दादा आता? गजानन दादा विचारतायत कोठे आहे दादा अनिल दादा तुम्ही? हॅलो, हाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा, व्हिडिओ बघा जाऊन चॅनलवर.
सगळं
हाय रामेश्वर दादा, हॅलो. जेवण झालं का तुमचं?
मग काय उपाशी राहू का?
ते पण देऊ ना. ताई, कुठून बोलता तुम्ही? मी पुण्यातून बोलते दादा, रामेश्वर दादा, पुणे पिंपरी चिंचवड. तुम्ही कुठून बोलताय दादा? लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा पटापट. 20 मिनिटाचा लाईव्ह घेणार आहे मी, बंद करणार लगेच, काम आहे मला.
परभणी. धन्यवाद दादा लाईव्ह परभणीतून बघितल्याबद्दल.
जगात जर्मनी, भारतात परभणी.
ते लहान मुलगा आहे माझा, मध्ये मध्ये बोलतोय, त्याला सांगितलेलं पण समजत नाही. मी बोलणार नाही आता तुम्हाला. कोणाला अनिल दादा? संदीप कांबळे. हाय, हॅलो हॅलो संदीप दादा. गजानन दादाला बोलणार नाही असं नका करू ग अनिल दादा, मस्करी चालत असते. मार्केट ताई दिवसभर लाईव्ह असता मग हो का? कोणची गोष्ट लाईव्ह वर नका ना बोलू नका ना बाप्पा. अनिल दादा म्हणतायत कोणची गोष्ट लाईव्ह वर नका बोलू. ओके चालेल अनिल दादा, काही प्रॉब्लेम नाहीये. हॅलो, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सब करा, व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. अनिल दादा टेन्शन नका घेऊ, लोड नका घेऊ, राहू द्या. गजानन दादा गेले वाटतं. गजानन दादा बघताय का लाईव्ह? मेसेज करा. Hello hi.
लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. अनिल दादा, काय डिलीट केलं मेसेज? Hello, hi. तुला बोलायचंय का?
ए, मी काय बोलू?
मग कशाला तोंड घालायला मध्ये?
हा.
हॅलो, कमेंट करा, लाईक करा लाईव्हला. केक खाते या केक खायला. आ काय कसल्या वड्या करायला तू आता?